हाय हॅलो. सो आता आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे आज. तर अ, तुम्हाला मी दाखवते विसर्जनाचं. आणि खूप असं छान वाटत होतं की बाप्पा आले आहेत आणि सगळं काही, पण आता बाप्पा चालले तर खूप वाईट वाटते. घर पण रिकाम होणार आणि आमचं गावसुद्धा रिकाम होणार, कारण की सगळे गावातले लोकं पण आजच निघणार आहे किंवा उद्या निघणार आहेत. तर सगळेजण गणपतीला शिमग्याला असंच एकत्र येतात आणि खूप मज्जा अ, वाटते तेव्हा. आणि आता असं झालं आहे की बाप्पा चालला आहे, सगळेजण जातात आहेत आपापल्या घरी आणि बाप्पा पण जातोय, तर खूप असं गाव आणि वाडी खूप रिकामी रिकामी होणार आहे. तर अ, चला मग तुम तुमच्यासोबत मी अ, बाप्पाचं पण दाखवते, आपल्या बाप्पाचं अ, विसर्जन कसं होतं कसं नाही होते तर ते दाखवते. आरती झाली आहे आमची, पण आरती मला अ, हे करता नाही आलं, शूट करता नाही आलं, पण अ, निघताना मी सगळा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते. चला मग आपण बघूया बघूया. आत्ता चालली आहे उत्तरपूजा अ, करून घेतो आम्ही बाप्पाची, अ, म्हणजे विसर्जनाच्या आधी उत्तरपूजा करतात ना बाप, तर मग ते चालू आहे. ते झालं की मग सगळं झालं, तर मग तीन वाजता वगैरे मग आम्ही अ, दुपारी अ, विसर्जनाला निघू.
तर इथे उत्तरपूजा चालू होती. गणपतीच्या विसर्जनाच्या आधी जी उत्तरपूजा होते ना, तर ती चालू होती. इथे सगळेजण उत्तरपूजा करून घेत होते. मग त्याच्यानंतर आपली आरती चालू होणार होती, शेवटची आरती बाप्पाची आमच्या घरातली, म्हणजे ह्या वर्षाची. सो त्याच्यानंतर मग बाप्पा जाणार होता. सो खूप असं दुःख दुःख वाटत होतं आणि ना खूप असं नर्वस वाटत होतं. गण बाप्पा येणार हा दिवस खूप छान होता आहे. त्याच्या आधीचे दिवस येणारे येणारे बाप्पा बसला ते पण छान दिवस होते, पण आत्ताचा बाप्पा जाणारे आजचा दिवस खूप असा सॅड सॅड फील होत होतं. सो मग इथे उत्तरपूजा वगैरे झाली आणि आता पुढे आम्ही घेत होतो आरती. सो लास्टची आरती ऐकूया.
सो इथे आता डोक्यावरती घेऊन गवर चालली होती विसर्जनासाठी. आम्ही कोकणामध्ये ना सर्व विसर्जनाच्या वेळी ना डोक्यावरतीच गवर गणपती घेऊन आम्ही निघतो. तर बरं झालं की पाऊस वगैरे नव्हता, त्यामुळे इतकं काय वाटलं नाही. तर मग मस्तपैकी असं गणपती बाप्पाचा आवाज हे करत जल्लोषामध्ये आम्ही निघालो. तर तिथे जाऊन पण आरती होती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना स्वामी शंकरा. आरती ओ वालू आरती ओ वालू तुझ गौरा. जय देव जय देव देवी दत्त सागर मंथन पण केले, त्यामध्ये अवचित हर.
सापडले ते आसुर बाण प्रसन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव व्याघ्रंबर फणिवंदर सुंदर मदना.
धुवून टाका, धुवून ना पाणी धुवून टाकायचं असं. पाणी मस्त छान वाटतं. त्याच्या आता गडून होतं पाणी. दीड गणपती विसर्जन केलं नाही का, तो खराब होतं पाणी थोडा.
हा हा
हे राहू दे, खाली आपलं राहू दे असं. हा, तो गरम आहे ना. हे ठेवा, वाटी ठेवा तो. मग हे ठेवा, टाका, हे टाका आधी. गरम आहे. सावकाश. जातो का पाणी? जा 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 जा, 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 जा. नेतील आहेत ना. तुझं काढली गोरे खाली.
आडवा काढले तर मोरया.
तिथे गर बघ, तिकडे गर बघ आधी. बघ ते बघ, किती जाऊ जरा.
काय शोधू?
ते पकडते तुझ्या म्हणजे इकडे चपल आहे. तुझ्यात फरक होता म्हणजे आपलं वर लावतो ना त्यामध्ये.
हा.
तर इथे आता बाप्पाचं विसर्जन झालं आहे आणि इथे आता गौराईचं पण विसर्जन झालं. सो बाप्पाचं विसर्जन करताना खूप असं रडायला पण येत होतं, डोळ्यात पाणी पण येत होतं, पण ठीक आहे. सो आता मी इथेच एंड करते ब्लॉग, जास्त बोलत नाही. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.